लाडकी बहीण योजनेच्या eKYCसाठी राज्य शासनाने एक GR निर्गमित केला आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की KYC कशी करायची आहे ते आपण पूर्णपणे बघूया. याच्या फॉर्मॅटनुसार दिलेलं आहे. सर्वात प्रथम तुम्ही ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्या. मुख्य पृष्ठावरील eKYC बॅनरवर क्लिक करा. त्यानंतर eKYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. आपले eKYC याआधीच पूर्ण आहे की नाही ते तपासले जाईल. जर होय असेल तर eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल आणि जर KYC आधी झालेली नसली तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. त्याच्यामध्ये नाही असलं की आधार क्रमांक सांगेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश दाखवेल आणि जर असेल तर लाभार्थ्यांचा आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनवर टाकून सबमिट बटनावर क्लिक करा असं सांगेल. मग नंतर येईल eKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. नंतर येईल पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर येईल जात प्रवर्ग पर्याय निवडा, तर त्याच्यामध्ये जात प्रवर्ग निवडून टाकायचा आहे. आणि डबल 2 नंबरला आहे खाली बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्यात, म्हणजे आता तिथं होय नाही किंवा करायचं आहे. काय दिलं तिथं महाराष्ट्र कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे. तर इथं कोणी निवृत्तीवेतन कोणी सेवामध्ये असेल किंवा होय किंवा नाही करायचं आहे तिथं. दुसरं काय, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. आता जर एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला लाभ घेत असेल तर होय किंवा नाही याच्यापैकी तुमचे जसं असेल तसे टाकायचे. नंतर चेकबॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल ते सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. आता यामध्ये महाराष्ट्र शासनाने GR सुद्धा दिला होता, आपण GR पाहू. ते काय दिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्यात आली. महिला व बाल विकास विभागांतर्गत हा GR 18 September 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. आता प्रस्तावनामध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे.
सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार, आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल आणि आधार अधिप्रमाणन करेल असे नमूद केलेले आहे. या मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे eKYC करायचे आहे. महिला व बाल विकास विभागाची सब AUA सब KUA म्हणून UIDAIने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रकामध्ये काय सांगितलं आहे त्यांनी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करायची कारवाईची माहिती फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेले आहे, जे की मी तुम्हाला सर्वप्रथम सांगितलेले आहे. त्यानुसार सदर योजनेची पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे तुम्हाला नोव्हेंबर महिन्याच्या आतमध्ये KYC करणं बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील, म्हणजे त्यांचे हप्ते बंद केले जातील, याची कृपया नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यात 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांना eKYC करणे बंधनकारक राहील. म्हणजेच आता दरवर्षी तुम्हाला जून महिन्यापासून जून 2 महिन्यात तर या योजनेची KYC करावी लागणार आहे. आता हा अर्ज तुम्ही शासन निर्णय तुम्ही maharashtra.gov. या संकेतस्थळावर बी उपलब्ध आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. धन्यवाद.